राज्यात एकीकडे सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण तापलेलं असतानाच दुसरीकडे सत्ताधारी शिवसेनेचे अंबरनाथमधील आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या हत्येचा कट रचण्यात आल्याची बाबही समोर आली होती. मात्र या प्रकरणी पोलिसांची कारवाई काहीशी थंडावल्याचं चित्र असून त्यामुळेच शिवसेनेच्या महिला आघाडीने उल्हासनगरच्या पोलीस उपायुक्तांची भेट घेत या प्रकरणातील मुख्य सूत्रधार आणि दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हा संघटक विजया पोटे, छाया वाघमारे, अंबरनाथ शहर संघटक मालती पवार, माजी नगराध्यक्षा प्रज्ञा बनसोडे, सुवर्णा साळुंखे, सुषमा रसाळ यांच्यासह महिला आघाडीच्या शिष्टमंडळाने उल्हासनगरचे पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांची भेट घेत बालाजी किणीकर यांच्या हत्येचा कट रचणारे सूत्रधार आणि दोषी यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. बालाजी किणीकर हे अंबरनाथमधून चौथ्यांदा आमदार म्हणून निवडून आले असून सुशिक्षित सुसंस्कृत आमदार अशी त्यांची ओळख आहे. अंबरनाथ शहराचा रक्तरंजित इतिहास त्यांनी बदलला असून त्यांच्याच हत्येचा कट रचला जात असेल तर हे दुर्दैव आहे, अशी भावना शिवसेना महिला आघाडीने पोलीस उपायुक्तांच्या भेटीत व्यक्त केली आहे. बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण तापलेलं असतानाच बालाजी किणीकर यांच्या हत्येचा कट रचल्याच्या प्रकरणाचा तपास मात्र काहीसा थंडावल्याचं चित्र असून त्यामुळेच महिला आघाडीने हे निवेदन दिल्याचं म्हटलं आहे.
अंबरनाथचे आमदार सुसंस्कृत संयमी असं नेतृत्व, चार वेळा निवडून आलेले आमदार डॉक्टर बालाजी किणीकर साहेब यांच्या हत्येचा कट रचला जातो आणि तो खरोखरच दुर्दैवी अशी ही घटना आहे. प्रत्येक नागरिकाला असं वाटतंय का हे हत्यासत्र इथे थांबलं पाहिजे आणि म्हणून आम्ही हे निवेदन द्यायला आलो का असं जर लोकप्रतिनिधीचं जर हत्येचा कट रचत असेल असेल तर सामान्य नागरिकांची काय परिस्थिती असेल. म्हणून ह्या कटाचा सूत्रधार असो किंवा कोणी हे कृत्य केलं असेल त्याचा तपास योग्य रीतीने आणि चांगल्या प्रकारे लवकरात लवकर व्हावा आणि सगळ्या नागरिकांना दिलासा द्यावा अशी ही विनंती करण्यासाठी आम्ही शिवसेनेची महिला आघाडी आज डी सी बी साहेबांना निवेदन दिलंय, तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं का आमच्या भावना या सरकारपर्यंत पोहोचल्या पाहिजे. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी याच्यावर कडक कारवाई ह्या कृत्यावर किंवा ह्या याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे असं आम्ही डी सी पी साहेबांना सांगितलेलं आहे.